हे बदल स्वतःसाठी करा, इतरांसाठी करायची गरज नाही. कारण तुम्ही तुमच्यात बदल केलं तर भरपूरशा गोष्टी चेंज होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळेल तुम्हाला. नेहमी लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी आपल्याला बोलवलं नाही त्या ठिकाणी कधीही जायचं नाही. आपल्याला न बोलवलेल्या ठिकाणी जाऊन आपण आपला अपमान करून घ्यायचं नाही. समोरच्याचा मान ठेवताना, आदरातिथ्य करताना समोरचा आपल्याशी कसं वागत आहे त्याकडे थोडं लक्ष द्या, आवर्जून लक्ष द्या. कारण नेहमी असे लोक आपल्याला नाहीतर समोरच्याला मान देत आहोत आणि समोरचा आपल्याला पान उतारा करत आहे. स्वतःची किंमत स्वतः ठेवली तर समोरचा तुमची किंमत ठेवेल. ज्या गोष्टी समोरच्याला स्वतःहून समोरचं सांगत नाही ना, तोपर्यंत त्या गोष्टी तुम्ही विचारू नका समोरच्याला. कारण नसताना इतरांच्या आयुष्यात आपण लुडबुड करता कामा नये. कारण समोरच्याला जेव्हा वाटेल की एखादी गोष्ट शेअर करावी तेव्हा तो करेल. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं त्या ठिकाणी चुकूनही जायचं नाही, कारण तिथे आपल्याला बोलवण्याची कुणाचीही इच्छा नसते. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊन आपलं महत्त्व कमी करू नका. आवर्जून अशा लोकांच्या घरी जाऊ नका, कारण तिथे तुमचं मानपान होणार नाही. ज्या लोकांना नशिबाला दोष देण्याची काहीही अधिकार नाही, ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी काहीही प्रयत्न केला नाही, कष्ट घेतले नाही, मेहनत केली नाही, कारण नशीबही त्यांना साथ देतो ज्यांची मेहनत घेण्याची, कष्ट करण्याची तयारी असते. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका, त्याने काहीही होणार नाही. उलट अशी काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना तुमच्या जाण्याचा पश्चाताप होईल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक गोष्ट नशिबाने मिळतं असं नाही. काही गोष्टी परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन स्वतःला मिळवाव्या लागतात, स्वतःला सिद्ध करावं लागतं, तेव्हाच आपल्याला काहीतरी आपल्या परिश्रमाचं यश मिळतं. माणसाचे खरे चेहरे आणि स्वाभिमान ओळखायचे असतील तर फक्त एवढेच म्हणा, मी अडचणीत आहे. बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाही पडणार आणि तुम्हाला समोरच्याचा स्वभाव आणि खरा चेहरा दिसून येईल. उंच उडण्यासाठी पक्ष्यांना पंखाची गरज असते, माणसाला पंखाची गरज नसते. तो फक्त यशातून उंच उडी मारू शकतो. आयुष्यात काही जखमा अशा असतात ज्या दिसत नाही, आणि कोणाला सांगता येत नाही आणि त्यात दाखवता येत नाही, पण त्याचा त्रास मात्र कायम होतो. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यातून तुमची जवळची माणसे दूर जायला लागतील तेव्हा समजून जा, एकतर त्यांच्याकडून तुमचं काम पूर्ण होणार नाही किंवा त्यांचं काम तुमच्याकडून पूर्ण होणार नाही किंवा मग तुम्ही त्याच्यासाठी काहीही कामाचं नाही. कारण जमानाच असा आहे की काम असल्याशिवाय कोणी जवळ येत नाही. जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तेवढाच देवाला जाऊन फूल, हार, नारळ प्रसाद ठेवण्याची गरज नाही, कारण तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल आणि तर तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा तुमच्यावर विश्वास काय बसणार? कधीकधी आयुष्यात संयम ठेवणे गरजेचं आहे. संयम ठेवला नाही तर तुमच्या हातातून त्या काही गोष्टी जातात ज्या तुम्हाला मिळणार असतात. जीवनामधील प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर ते असतं प्रत्येकाच्या आनंदावर, परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा सिग्नलवर फुगे विकून खुश असतो तर दुसरा फुगे विकत घेऊन खुश असतो. सगळ्यांच्या आयुष्यात अडचणी येतात आणि कधीकधी परिस्थिती अशी असते की त्या अडचणीचा सामना केल्याशिवाय तुमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. तुम्हाला त्या परिस्थितीतून जावंच लागतं, त्या परिस्थितीचा सामना करावा लागतो. चांगले लोक कधीच आपला सांगूनपणा सांगत बसत नाही, आपला चांगलेपणा सांगत बसत नाही, ओरडून सांगत नाही. या उलट खोटे बोलणारे लबाड लोक आपले खरे बोलत आहोत हे ओरडून ओरडून सांगतात, कारण त्याचं खोटं त्यांना लोकांना पटवून द्यायचं असतं. जीवनामध्ये तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एक मात्र नेहमी लक्षात ठेवा, कोण काय करतो, कशासाठी करतो आणि का करतो या गोष्टीपासून स्वतःला जेवढे लांब ठेवाल ना तेवढेच तुम्ही आनंदी राहाल. हे नेहमी लक्षात ठेवा आणि हे बदल स्वतःमध्ये करा, आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.